Hello friend, good good afternoon. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघू शकताय कशा झोपा काढत आहे दुपारच्या पारी. हे बघू शकताय. उठा उठा, काम करा काम. हम्म?
काय बी काय बी नाव झोपले.
झोपा, हाड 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 झोपा.
सर.
डमू कशी करती, झोपा झोपा झोपा. तर बघू शकताय उन्हाच्या पारी मस्त झोपा काढायला लागलेत सगळे. मी आपलं उन्हात हिंडायला इकडं तिकडं. अशोकचं काय चाललंय बघते. हे बघा, हे तर असल्या गरमीत झोपले, आंघोळ बी केली नाही, काहीच नाही, असल्या गरमीमध्ये झोपले. तुला गरमी होय नाही का रे? उठ, आंघोळ कर. ऐ पोरा, आंघोळ कर, उठ, अंग हलकं पडते. औ भुऱ्या, चल मी घालते तुला आंघोळ.
हम्म.
उठकी, अरे उठकी, आंघोळ केली नाही दोन चार दिवस झालं.
नको नको. पिंदा बरं.
हा,
पिंदा बरं कोरडं तिकडे.
लाईट गेली बहुतेक. उठ उठ, आंघोळ कर.
हम्म.
अरे उठकी, वास सुटलाय अंगाचा. हॅलो फ्रेंड, हे बघू शकताय किती भयंकर लागलेलं आहे. त्या दिवशी इथं बोटाला लागले आणि हे ट्रॅक्टरचा फळका पडल्यामुळं एवढा जखमी झालेला आहे आमचा बंधुराज. डोळ्याला पाणी येते अक्षरशः ही घटना बघून. डोळा खूपच खराब झाला आहे, बघू शकताय. तर आता परत हॉस्पिटलला जायचं आहे आम्हाला. आणि हे बघा, नाकावर पण खूप सूज आलेली आहे. आणि त्या दिवशी आम्ही दवाखान्यात नेलतं, बोट पण ह्याच्यावर पण सूज आलेली आहे, बघू शकताय. ए बाबा, पट्टी हाताने कामून काढली रे? दुखतंय का असं केल्यावर? डोळ्याला झळ झाली बाबा तुझ्या लई. एवढं कुणाच्या राशीला नाही यावं दुखणं. कसं एवढा फळका हाणून घेतला रे? बघा, ओळखूसा देई नाही चेहरा, कसा चेहरा होता आणि कसा झाला. हे बघा, हे साईड कशी दिसते.
बघू शकताय खूप ऊन पडलेलं आहे. आता मी चालले ब्लॉग बनवायला. तर भावाला खूपच लागले माझ्या. काय झालं, तो गेला होता <clears throat> मळी मळीचं ट्रॅक्टर भरायला गेला होता तो. तर तेव्हा तिथं खूप म्हणजे खूप असं ते हातोड्यानं ठोकताना फळका असा तो उडून असं तोंडावर पडलाय आणि मक्का कापताना विळा लागलाय. मला सांगा, एवढे लोक काम करतात पण त्यांना कसं लागत नाही? ह्यांनी कामच केलेलं नाही शेतात कुठं घरी. हा इथं खायची सवय, मायबापाच्या जीवावर जगायची सवय, म्हणून तसं लागलंय. तर सो खूप वाईट वाटतंय मला पण लागल्यामुळं. म्हणजे मी रागानं नाही बोलत, मायानेच बोलते त्याला. इतकं लागाय नव्हतं पाहिजे पण लागलंय. आता पण हॉस्पिटलला घेऊन जायचे त्याला. तर हे बघा माझं लाडाचं कोकरू, भारी दिसतंय माझं कोकरू. ठेव का झालं चाटाय चालू. हम्म हाय कर, चल लवकर हाय कर बाय, हाय कर. चाटून चाटून महिने महिने माझी महिने. आउच, केस केस खातो का माझे? असं असं गाल गुसा घेईन बेकार उग. चप. हाय का नाही गोड पिल्लू? हे हे हाय कर, हाय कर लवकर, हाय कर, हाय कर माय माय हाय कर. बघू शकताय कसं सोनं सोनं वाटायलंय. दादा अनुष्का गेलेत आणि हे वासरच आहेत. लेकरांना खेळवायला तर नाही पण जनावरासोबत खेळत बसले. हे बघू शकता ही आपली म्हैस. हाय कर, हाय कर लवकर. हे बघा, हे मारत नाही काय नाही, हे गरीब माय आहे. तेव्हा का बघा भेली तुम्हाला. <laughs> बर नको ग माय. काही यायच्या आधीच मारायला शिंगाडा हलवाय चालू. मार मार. तर चला बस झालं टिंगल करायची, चौकर मुद्द्यावर येऊयात. तर काल परवा एक मी ब्लॉग अपलोड केला होता, त्याच्या खाली इतक्या घाण कमेंट आल्यात ना, तुम्हीच प्रत्यक्षात जाऊन वाचून बघा की काय झवाडी आहे, कुणाकुणाकून झवून घेते, अरे इतक्या पण खालच्या थराला जाऊन नाही बोलावं. अरे तुम्हाला पण आमच्यासारख्या बहिणी आहेत, आई आहे, बायको आहे. अरे मी नाचत जरी असले, व्हिडिओ जरी काढत असले, हिंडफिरी जरी असले तरी मी पण एक बाईची जाते. अरे बाईची इज्जत करायला शिका ना. कशाला शेण बचकिल्याने बोलताय तुम्ही? हा, कुणी अधिकार दिलाय तुम्हाला कमेंट बॉक्स आहे म्हणून कमेंट बॉक्सवर येऊन काही बी बोलायचं? इथं देव आहे, आसरा आहे, तिथं इथं बसून बोलायला लागले. तुमच्या तोंडात आळ्या किड्या पडत्याल बघा. खरंच तुम्हाला सराप लागेल एका बाईचा. एक बाई एवढं संघर्ष करत असताना तुम्ही तिच्याबद्दल इतके घाण विचार करताय. हा, चांगल्या कमेंट टाकल्या तर आमच्या पण मनाला चांगलं सुकून भेटन, आम्हाला पण उत्साह वाटेल. बाबा एवढी छोटी I D I D माझी एवढी छोटी, फक्त तेरा हजार सबस्क्रायबर आहेत आणि लोक एवढं घाण बोलतात, मला कधीच वाटलं नव्हतं. जाऊ दे, तुम्ही जे मला शिव्या द्यायलात ना ते तुमच्या बहिणीला लागते आणि तुमच्या आईला लागतात. झाली फिटामिन, सोडा विषय. आणि माणिक पवार दादा आता जास्त ते माझ्या संपर्कात येतात, म्हणजे लाईव्हमध्ये, कमेंटमध्ये. त्यांचं म्हणणं आहे की मी कमेंटवर नाही व्हिडिओ बनवतो, त्यांचं ऐकणार आहे मी. त्यांच्या त्यांच्या शब्दाचा मान राखून आता पुढं बोलवत नाही, हा विषय इथं संपवते. ती शिवी त्यांच्याच आई बहिणीला लागली समजा. चला आता विषय बदलूया. तर हे बघा, हे आमचं कोकरू आहे, हे इथं बसलंय. आणि हे आमचं बांबूचं झाड आहे एवढं मोठं, ह्याच्यात लय मोठा बाबा बसतोय. लय भीती वाटते पावसाळ्यात इथं यायची. काय सांगता येत नाही, कोण्या वक्ताला बाहेर येईन कोण्या वक्ताला नाही. पण कसं आहे, मी म्हणते बाबा नागराजा वाचव मला, तुझीच कृपा आशीर्वादानं आम्ही जगतोय, म्हणून मी त्याला त्याचा आशीर्वाद घेते. जय नागराज, जय नागराज. ह्याच्यामध्ये नागराज आहे ह्या बांबूच्या झाडामध्ये. संध्याकाळी इथं आलो, एवढी भीती वाटते ना, एवढी भीती वाटते की विचारूच नका. बाकी सगळं मोकळं पटांगण आहे हे बघा, पण इथं ह्या झाडाखाली बापरे असं वाटतं इथून पळून जाव. पण मी पळून जाते का? हा, एक दिवस मला बी सापाच्या जन्माला जायचे, त्यामुळं मी त्याला का भिवते, पण माझ्यासारखाच आहे. माझ्या नशिबात माझ्या त्याच्या हाताने मरण असलं तर कधी पण मरून जाईन, बरोबर ना? तर चला मुद्द्यावर येऊया. तर मित्रांनो, एक बाईचा जन्म म्हणजे खूप नरक जिंदगी आहे. बघा आता समजा एका जेंट्सला मी फोन लावला, समजा भाऊ समजून फोन लावला, तर त्याची बायको काय म्हणणार, अगे फुकणे, अगे सटवे मुरळे, कशाला फोन लावलास, काय काम होतं तुझं, तुला काय महाच नवरा दिसला का फोन लावायला, दुसरा दिसला नाही का, असं बोलणार ते. अरे पण ते मजबूर स्त्री आहे, काहीतरी तिची प्रॉब्लेम असन. आणि असं थोडीच असतं की प्रत्येक बाई प्रत्येक माणसाला त्याच हेतून बघल. मी तर नाही बघणार.
नाही बघणार. माझ्याबद्दल जरी मी हलपिली आहे, अल्लड स्वभावाची आहे, माझ्या मनात गैरसमज कधी झाला नाही आणि कधी होऊ देत नाही, मी कधी माझ्या मनात घाण विचारच आणत नाही, कारण आपले नेचर चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला कधी वाईट वाटलं नाही कुठल्या गोष्टीचं. ज्याचं नेचर चांगलं नाही ना तोच वाईट विचार करतो आणि नेचरच चांगलं ठेवायला शिका पहिलं. तर असंच एक म्हणजे एक नाही दहा घटना घडलेल्या अशा की मी समजा का आता लेडीज तर काही जास्त आपल्याला मदत करू शकत नाही, कारण ते बंधनात असतात नवऱ्याच्या. मग आपल्याला एक जेंट्स मदत करू शकतो ना, ठीक आहे, आपण नवरा सोडला तर सारी दुनिया आपली भावासारखी असा समजू आपण. आपण आपण त्यांना कॉल केला किंवा आपण त्यांची मदत मागायला गेलो तर तर त्यांच्या बायका म्हणणार, ए सटवे तुला काय माझाच नवरा दिसला होता का ग, तू आली मदत मागाय, तू कशाला आली मदत मागाय. किंवा एखाद्या जेंट्सनं व्हिडिओ काढला माझ्यासोबत तर त्याची बायको म्हणणार तुला काय गरज होती त्याच्यासोबत व्हिडिओ काढायची, तिला नवऱ्यानं सोडून दिलंय, काय गरज आहे त्या त्या मोकळ्या मुरळीसोबत व्हिडिओ काढायची. हां, एखादा मी गावात रस्त्याने चालले तर माणसं म्हणणार निघाली बघा मोकळी जाणी निघाली, हिला महागना पुढं काय नाही, मोकळं जनावर आहे असं बोलणार. पाहुणे रावळे बोलणार, हां ती इकडं राहती, पुण्याला राहती, तिला काय कोणाचा धाक आहे का, नवऱ्यानं सोडली, असली होती म्हणूनच नवऱ्यानं सोडली. चांगलं नटून थटून निघाली, इच्छा अपेक्षा पूर्ण कराय, हं तिला काय ती मोकळी आहे, रोज एक भेटते रोज एक देणार आहे म्हणून ती लिहिती या. बेकार राहिलं तरी जमत नाही, चांगलं राहिलं तरी जमत नाही, एखाद्या समोरच्या माणसाला भाऊ मानलं तरी जमत नाही, त्याची चांगल्या हेतून मदत घेतली तरी जमत नाही. अरे काय पाप केलंय बाईनं. आणि बाया तर बायांना कधीच मदत करत नाहीत. बाया तर एवढ्या मूर्ख आहेत ना, एवढ्या मूर्ख की त्या बाईला कधीच समजून घेऊ शकत नाहीत. म्हणजे ज्या बाईला नवऱ्याने सोडून दिलंय त्या बाईसोबत असं घडतंय, ज्या बाईचा नवरा मेलाय त्या बाईसोबत असं घडतंय. एक तर ती तिची हाऊस पूर्ण करायला गेली तर असेच शिंतोडे उडते तिच्या अंगावर, आणि जर नाही करायला गेली तर त्या बाईची कुठलीच जीवनामध्ये हा हाऊस पूर्ण होत नाही. त्या बाईला अख्खं आयुष्य अख्खं आयुष्य खाली मान घालून तिच्या आईबापाच्या घराच्या बाहेर नाही निघायचं आणि आहे त्या परिस्थितीमध्ये जीवन जगावं लागते त्यांना. ना त्यांना पुढं सरकण्याचा मौका भेटतोय ना मागं जाण्याचा मौका भेटतोय. का? कारण ते फक्त हे समाजामुळं, कारण समाजाचं बघण्याचं नेचर बेकार आहे. पण मी काय म्हणते, म्हणत्यात ना मला काय म्हणायचं ते म्हणा बिंदास, असं तसं म्हणू नका, डॉल्बी लावून म्हणत जावा, अजून सांगते तुम्हाला. पण मी माझं राहणीमान टाकाटकच राहणार जोपर्यंत जवानी आहे तोपर्यंत. जेव्हा म्हातारी होईन तेव्हा माझ्या चेहऱ्यावर गुऱ्या पडणार आहे, त्या टायमाला आपण लिपस्टिक लावून सध्या व्यवस्थित दिसणार नाही. पण जोपर्यंत आपल्यामध्ये बळ आहे ना तोपर्यंत आपण खटाखट राहायचं, खटाखट, कोणाला बापाला भ्यायचं नाही, कारण जिंदगी आपली कोणाच्या बापाची नाही आहे, कळालं का? आपण समोरच्या माणसाला चांगल्या नेचरने बघायचं. ज्याला वाटतंय ना वाईट नेचरने बघते, त्याचे नेचर खराब आहेत म्हणून तो आपल्याला आपल्याबद्दल तसा विचार करतोय असं समजायचं.
आणि ह्या बायका तर एवढ्या नालायक आहेत ना, तेव्हा ज्या वेळेस तुमच्यावर ही वेळ येईल ना त्यावेळेस तुम्हाला वेदना समजतील काय असते ती. ज्यांना वाटतंय ना की मी कोणाची तरी मदत घेत असेल, एखाद्यानं एखादीच्या नवऱ्याची मी जर मदत घेत असेल, कारण आता मला एखादं थापी उचलायची. आता हे बघा, इकडं इकडं मोबाईल फिरवते, जवळ जाते, तुम्हाला दिसणार नाही. आता दाखवायसारखं राहील नाही, कारण काल पोते घेऊन गेले तर हरभरं विकून टाकले. आता ही ज्वारी आहे, उदाहरणार्थ हे ज्वारी आहे, हे ज्वारी आहे आणि ही ज्वारी मळली तर आपण कशात भरणार आहोत? पोत्यामध्ये भरणार आहोत, ठिक्यामध्ये भरणार आहोत, थैलीमध्ये भरणार आहोत आणि त्याचे तोंड शिवून टाकणार आहोत. तोंड शिवल्यावर एक कट्टा पन्नास किलोचा झाला तर एक कट्टा पन्नास किलोचा मी उचलू शकेल का? नाही उचलू शकत. एक क्विंटलचा पोता थैला झाला तर उचलू शकेल का? नाही उचलू शकत. समजा मला एखाद्या बाईच्या नवऱ्याची मदत घ्यायची तर ती बाई मदत नाही करून देणार मला, का? ते संशयच घेत राहणार. तिचं नेचर खराब असते न ग माय, माझ्या नवऱ्याची मदत गेली, माझ्या नवऱ्याला पटवायची, डायरेक्ट असलं असलं व्हायला चालू करतात त्या बाया. <laughs> बरोबर आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. माझं जर काही चुकत असेल तर प्लीज मला माफ करा, पण माझ्यासोबत जे घडलंय ना तेच तुम्हाला सांगते मी. हे सगळे उदाहरणं माझ्या जिंदगीत घडलेले आहेत म्हणून सांगते. माझ्या नशिबाला नव्हतं यायला पाहिजे असं. चुकीनं मी एकदम घातकपणा झालाय माझ्यासोबत. चुकीच्या व्यक्तीसोबत लग्न करून आयुष्याची राखरांगोळी करून गेली. बाहेर गेली तर निघून गेली असं म्हणणारा समाज आहे. बोट लावलं तर पोट वाढलं असं म्हणणारा समाज आहे. ह्या उदाहरणातून हे सगळं साबित होतंय. तर मित्रांनो, एक बाई जेव्हा रांडव होते, एक बाई जेव्हा निराधार होते, तेव्हा त्या बाईचं आयुष्य नरक होऊन जातं. समाज वेगळ्या नजरानं बघतो, लेडीज सध्या वेगळ्या नजराने बघते. नातेवाईक किंमत देत नाही, घरातले किंमत देत नाही, बाहेरले किंमत देत नाही. आपल्याला एक कुत्री म्हणून जीवन जगावं लागतं, एक कुत्री म्हणून. पण मी ह्या कुत्री जीवनाला ट्रस्टेड कसं बनवायचे तो विचार करते. आज मला नावं ठेवणारे अख्खं जग आहे, अख्खं जग. आज एकाची पण अपेक्षा नाही मला चांगलं बोलावं किंवा चांगलं वागावं म्हणून. अक्षरशः सोशल मीडियावरची मी यूट्यूब फॅमिली माझी समजते, पण ते सध्या लोक माझ्याकडे बोट उचलतात. राहिला विषय माझ्या आईवडिलाचा, आमचे अनेकदा भांडणं झाले, अनेक अनेक आमचे मध्ये वादावादी निर्माण झाली, पण आम्ही एक झालो. आम्ही एका ताटात परत जेवण केलं, का तर ते आमचे रक्तमासाचे नाते आहेत. पण जिथं बाहेर भांडणं झाले तिथं ते आपल्याला कुणीच जवळ करू शकत नाही, ते कधीच आपल्याला साथ देऊ शकत नाही जितकं आपले आई वडील आपल्याला साथ देऊ शकते. त्यामुळं मला अक्कल आली की मी आई वडिलासोबत कसं वागू. हे तर झाला घरचा प्रश्न, पण जे हां एक तत्व माझं खरं आहे जे मी बोलते ते, माझी जिंदगी कोणाच्या बापाची नाही. मला जे हवं ते करायला पाहिजे मी आयुष्यामध्ये. आणि भरभरून मन मारून नाही तर मन भरून सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतात, पण जगाला बघून मन मारून जगावं लागते. मन भरून नाही, मन मारून जगावं लागते. आणि जरी मन मारून जगत असलं तरी दुनिया बोटं उचलल्याशिवाय राहत नाही.
अक्केर बी नाव ठेवती आणि तक्केर बी नाव ठेवती. बरोबर बोलते, कमेंटमध्ये नक्कीच उत्तर द्या ह्या गोष्टीचं, खरं वाटलं तर. आणि तर तर माझ्यावर खूप अन्याय झाला, अन्याय सहन करत इथपर्यंत आले. वयाची सत्तावीस वर्षाची झाले मी आता, खूप मोठी झाले. सत्तावीस वर्ष वय म्हणजे भरपूर झाले. आता मला पूर्ण समंजसपणा, सवता संसार करणं हे सगळं माझ्या अंगावर जरी टाकलं तरी आता मी करू शकते, इतकं माझं वय झालंय. आणि ह्या वयामध्ये माझं लग्न व्हायला पाहिजे होतं, चांगला नवरा भेटायला पाहिजे होता, तेव्हा मग कुठंतरी मी माझं स्टेबल व्यवस्थित केलं असतं. आत्ता मला कळतंय की बाबा नवरा करणं म्हणजे काय असते, लेकरं करणं म्हणजे काय असते. आपण आपण स्टेबल असलं पाहिजे, आपण चार पैसे कमव कमवत असलो पाहिजे. आपण काही आपल्या लेकरांसाठी, लेकरांच्या खुशीसाठी काहीतरी चार पैसे आपण कमवतोय का, आपण स्टेबल झालोय का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून लग्न करावं लागते. पण माझं लग्न गडबडीत आणि बालिश वयामध्ये झालंय आणि माझी पूर्णपणे फसवणूक झालेली आहे त्या लग्नामध्ये. लोकांच्या शेती दाखवून माझं लग्न झालेलं आहे. लोकांचे वावरं दाखविले, लोकांचे जनावरं दाखवले. शेत निघालं बारा एकर, ते बी ह्या माळा असला माळ, हा एक माळ असा वाकडा, ते एक माळ असा वाकडा. असं पाणी जर गेलं तर सररा उताराने खालीच पाणी पळून देतं. एवढाली गोटे रानामध्ये, असा डोंगर, तिथून भारा घेऊन चालता येत नाही मला सरपणाचा, असलं गाव ते. तशा गावामध्ये जाऊन ही सोन्यासारखी पोरगी आज पडली आणि तिचं आयुष्य तरी पण ते तिच्या काय म्हणते, होंड्या माळावर राहावा, एक जुनी म्हण आहे जुन्या माणसाची, होंड्या माळावर राहावा, पण नवरा बायकोनं सुखसमाधानी आणि त्यांच्या प्रेमामध्ये गंगासारखं निर्मळ प्रेम असलं पाहिजे. तिथं पण असू द्या, पण नवरा तर एवढा खाटीक भेटला ना, खाटकापेक्षा बी बत्तर वागणूक दिली त्याने मला. अक्षरशः सांगायला सध्या मला हे होतंय की मी एवढं काही सहन करत आले आणि आता पण सहनच करायचे, आयुष्य काढायचे मला आता एकटीला. ना कोणासाठी रडायचे ना कोणासाठी झुरायचे, माझं आयुष्य मला जगायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आम्हाला सगळं सांगायचे तुम्हाला माझ्या लाईफमध्ये काय काय झालंय ती आणि काय काय होईल ती. तर चला भेटत राहू, काळजी घ्या, बाय.